राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने शनिवारी केंद्र सरकारच्या विरोधात जळगावात शिंगाडा मोर्चा काढत उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारने लोकसभेत बहुमताच्या जोरावर मंजूर करून घेतलेले कृषी विधेयक रद्द करावे, तसेच हाथरस येथील घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी राष्ट्रवादीतर्फे करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी कार्यालयापासून शिंगाडे मोर्चाचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाचे नेतृत्व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पाटील यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा प्रभारी प्रदीप कंद, जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर आदींसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. Jugal Patil, E B M news, Jalgaon.
आहे की मोदी सरकारने जे कृषी धोरण आता जाहीर केलं ते अतिशय शेतकऱ्यांच्या विरोधातलं धोरण आहे आणि सदरचं धोरण हे ताबडतोबीनं केंद्र सरकारने रद्द करावं, शेतकऱ्यांना त्या धोरणाच्या तावडीमधून सुटका करावी अशा पद्धतीचं निवेदन देण्याच्यासाठी आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्याचे नेते, या जिल्ह्याचे प्रभारी प्रदीपजी कुंद साहेब, जिल्हाध्यक्ष साहेब गफ्फारभाई मलिक साहेब, आम्ही सर्व युवकचे अध्यक्ष रवींद्र पाटील, बागुलजी, हे सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो होतो. त्याच पद्धतीनं ज्या मुलीवरती अत्याचार झाला त्या संदर्भामध्ये उत्तर प्रदेशच्या सरकारला जागा करण्याच्यासाठी त्यांना त्या कुटुंबाला न्याय मिळावा या संदर्भातली सुद्धा प्रखर मागणी आम्ही या ठिकाणी केली. योगी सरकारने त्या ठिकाणी राजीनामा द्यावा अशा पद्धतीचं निवेदन आम्ही इथं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. ह्या दोन प्रमुख मागण्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
गेल्या मागच्या लोकसभेच्या या अधिवेशनामध्ये केंद्र सरकारने लोकसभेच्या बहुमताच्या जोरावरती कृषी विधेयक जे मंजूर केलेलं आहे, खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा शेतकरी या देशाचा कणा आहे आणि त्या बळीराजाचा शेतकऱ्याचं कमळलं मोडण्याचं काम या केंद्र सरकारने, भारतीय जनता पार्टी सरकारने केलेलं आहे. आमचं केंद्र सरकारला विनंती आहे की आपण जे शेतकरी विधेयक मंजूर केलेलं आहे हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या विरोधातलं विधेयक आहे. याच्यामुळं शेतकऱ्यांचं फार प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. शेतकरी बळीराजाचं आत्महत्याचं प्रमाण याच्याने वाढणार आहे. यासाठी हे जे विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे हे रद्द करण्यात यावं आणि हाथरसची जी घटना झालेली आहे ती आमच्या भगिनीला, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा. खऱ्या अर्थाने योगी सरकारने त्या दोन तीन दिवसामध्ये जी वागणूक त्या कुटुंबाला दिलेली आहे ती अन्यायकारक वागणूक होती, ते ते सुद्धा या प्रकरणाचा सुद्धा आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि या सर्व शेत आमच्या बळीराजाला आणि हाथरसच्या प्रकरणामध्ये जी घटना घडलेली आहे या कुटुंबाला न्याय मिळावा अशा निमित्ताने आम्ही शिंगाडा मोर्चा या केंद्र सरकारच्या विरोधामध्ये काढण्यात आलेला आहे आणि सन्माननीय कलेक्टर महोदयांना आम्ही निवेदन सुद्धा दिलं अशा पद्धतीने.
Okay.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.